रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
तुमची दिंडी कुठली ही?
बीडची.
बीडची. कोणता क्रमांक दिंडी आपला?
नाही, आणखी नंबर नाही आला.
नंबर नाहीये. म्हणजे बऱ्याचशा अशा दिंड्या आहेत की ज्यांना नंबर नाहीयेत, पण ते परमेश्वर भक्तीत लीन होऊन आपलं pandharpur पर्यंतचा पायी प्रवास करत असतात.
जा हा. हा.
तर आता ह्या माऊली ज्या आहेत त्या स्वयंपाक करत आहेत. इथं बाजरीच्या छान भाकरी होत आहेत, आपण बघू शकता. तर माऊली, आता सगळ्या तुमच्या ह्याच्यात किती वारकरी आहेत?
सगळे 500-600.
मग एवढ्यांचा स्वयंपाक करायचा म्हणला तर किती तास लागतो?
4 ते 3 ते 4 तास असं.
म्हणजे भाजी वगैरे तर सगळं सगळं तुम्हीच करतात?
भाजी सगळं सगळं त्यात आलं. हा, सगळं आम्ही आचारी.
तर आता ह्या ज्या भाकरी आहेत या किती किलोच्या असतील भाकरी?
40 ते 50.
40 ते 50 किलोच्या बाजरीच्या भाकरी करत आहेत. आणि या किती भाकरी होत असतील साधारणतः?
350-400 पर्यंत.
300-400 या भाकऱ्या रोज तुम्ही थापता. आणि आता म्हणजे हे वारीचं प्रस्थान pandharpurकडे होणार आहे. आणि आता यांचे म्हणजे तुम्ही जेवण करूनच निघणार, नाश्ता आणि जेवण करून म्हणजे पूर्ण आपल्याला पायी प्रवास करतात आणि संध्याकाळी पुन्हा थांबल्यावर पुन्हा स्वयंपाक करणार.
हा, जेवण करून निघणार. पुन्हा तिथं पुन्हा असंच स्वयंपाक करायचा.
खूप छान.
हम्म.
आता आजचा तुमचा बेत काय, आजचा मेनू काय तुमचा?
आमचा मेनू बाजरीची भाकरी आणि दह्याची कढी.
हा, घागर 3 घागरी भरून इथे दही आहे आणि तिकडे ती माऊली खरडा करतायत.
हा.
तर वा, मस्त बेत आहे. <laughs> बाजरीच्या भाकरी, खरडा आणि कढी. खूप छान, खूप छान. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आपण बघू शकताय की ह्या माऊली आहे. माऊली, आपलं नाव काय
भागूबाई.
आणि तुमचं वय किती असेल आता?
75 झाले.
75 ते 80 वर्ष या माऊलींचं वय आहे. आणि आपण बघू शकता त्याही या वारीत त्यांचा सहभाग नोंदवत आहे, त्याही मदत करू लागताय. भाकरी म्हणजे भाकरीचं पीठ जे मळतोय आपण ते काम त्या करत आहेत. आणि वारीत हे विशेष आहे की वय आपलं काहीही असू दे, प्रत्येक जण काही ना काही हातभार लावत असतो. कारण 300 ते 400 वारकऱ्यांचा, 600 वारकऱ्यांचा समुदाय आहे आणि प्रत्येकाला आपल्या भक्तीसोबत आपला योगदानही इथे द्यायचं असतं, श्रमदान करायचं असतं आणि तेव्हाच हा प्रवास सुखाचा होत असतो. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
मग तुम्हाला थकवा नाही जाणवत का?
नाही लागत.
पायी जाता आपण?
आज मी चलतच नाही, मी टेम्पोच आहे.
हो का, चांगलंय चांगलंय.
हा. हा, मी नाही चलत मॅडम.
<laughs> आपण बघू शकताय शेतात ही वारी विसाव्याला होती आणि आता सगळ्यां त्यांचा स्वयंपाक चाललाय. ते जेवण करून इथे निघणार आहेत. काहींची जेवणही झाली आहे.
आणि त्यांचं एक वैशिष्ट्य असतं की आपलं स्वतःचं ताट धुवून ठेवायचं. आणि आता ह्या विसावा संपलेला असून सगळे आता वारकरी पुढच्या दिशेने प्रस्थान करत आहेत. तर सगळा सामान ट्रक मध्ये भरला जातोय. प्रत्येक जण आपला आपला सामान आणून ते ठेवताय आणि नंतर पायी वारीचा प्रवास करणार आहेत. जी वृद्ध मंडळी असतात, जे स्वयंपाक करणारे असतात, ते या ट्रक मध्ये जात असतात आणि ज्यांना चालण्याची इच्छाशक्ती आहे ते आपले पायी ही वारी करत असतात. आपली दिंडी कुठली?
तालुका जिल्हा बीड, बंकट स्वामी महाराज आश्रम मठ, बंकट स्वामी प्रसादिक दिंडी म्हणून आपली दिंडी आहे.
हा हा
जवळजवळ ही 13 वर्ष झालं दिंडी चालू आहे.
आणि आपण दिंडी प्रमुख आहात, अध्यक्ष.
जी, माझं सहदेव महाराज शास्त्री नाव आहे.
आपलं नाव बरं? रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
आपण या दिंडीबद्दल काय सांगू शकता? कारण दरवर्षी जी वारकऱ्यांची संख्या आहे ती वाढत असते.
प्रत्येक वर्षी दिंडीची संख्या, समाजाची संख्या वाढते. त्याचं एकमेव कारण असं आहे की माऊलींचा जो आनंद ज्याला मिळाला त्याला द्विगुणित होण्यासाठी किंवा दुसऱ्याला सांगण्यासाठी त्याचं मनामध्ये एक स्फूर्ती निर्माण झालेली असती आणि त्या स्फूर्तीमुळे तो गावाकडे गेल्याच्यानंतर वर्षभर चर्चा करतो. वर्षभर चर्चा केली की त्याच्याकडून 4 माणसं तरी निघतात. म्हणून वारीची संख्या एक एक दिवसाने एक एक दिवसाने वाढत चाललेली आहे आणि ही संख्या वाढणारच आहे, जास्तच वाढत जाणार आहे.
म्हणजे आपण जे म्हणतो की वारकरी, खरा वारकरी म्हटलं की आपण गळ्यात तुळशी माळा, भाली गोपीचंदनाचा टिळा, मुखी हरिपाठ, हृदयी विठ्ठल भक्ती आणि वारी कधी चुकवायची नाही हा जो नियम आहे तो म्हणजे आवर्जून सगळे पाळत असतात.
हो, नक्कीच.
आणि प्रत्येक वेळेस वारीत यावं असं का वाटतं?
हो, कारण वारी अशी आहे ना, वारी म्हणजे वारकऱ्याचं जीवन, वारकऱ्यांचं अंतकरण किंवा वारकऱ्याचा आत्मा म्हटलं तरी चालेल. वारी म्हटलं की प्रत्येक जण आहे ना, इथे उन्हाची कुणी पर्वा करत नाही, कुणी पावसाची पर्वा करत नाही, चिखलाची पर्वा करत नाही, अन्य अन्य कोणतंही जे संकट आहे त्याच्यामध्ये कुणीही पर्वा करत नाही. आपल्याला जेवण भेटतं का न भेटतं याचीही कुणी पर्वा करत नाही. दिंडी मालक किती सुविधा करतात याचंही कुणी बघत नाही. परंतु माऊली बरोबर चालायचा हाच प्रत्येकाचा ध्यास असतो आणि माऊलींच्या बरोबर जात असताना कुणीही गप्पा मारत नाही, कुणीही कोणत्या चर्चा करत नाही, केवळ फक्त ज्ञानोबा तुकाराम भजनाचा आनंद घेत घेत आणि पूर्ण काकड्याचा आनंद घेतात.
माऊली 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 माऊली.
प्रत्येक वारकरी स्वतःचं जीवन हे धन्य मानतो की या वारीमध्ये मला चालायचं भाग्य मिळालं. म्हणून जो चालतो ना तो असं म्हणतो की बस मला गदगदित झालं, आनंद वाटला, असा तो एक अजिबात नाही थकवाचा.
थकवा कुणाला जाणवत नाही,
आता तुम्ही बघितलं असेल आमच्या दिंडीमध्ये 80-80 85-85 वर्षाचे म्हातारे माणसं आहेत, महिलाही त्याच्यामध्ये आहेत, परंतु त्या आनंदात उड्या मारतात, एवढ्या नाचतात ना की आपल्याला असं वाटतं की ह्या एवढ्या म्हातारी आजी आहे, कशी चालत असेल, कशी उड्या मारत असेल, पण उड्या मारते ही ज्ञानोबरायांची ताकद आहे.
म्हणजे जे आपल्याला रिचार्ज, आपली बॉडीची रिचार्ज होते ती माऊलींच्या नामस्मरणात, ती ताकद त्यांच्यात आहेच.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
माऊली, आपण एवढा पायी प्रवास करतात आणि पण प्रत्येकासोबत तुमची ट्रक पण आहे किंवा तुमची निवाराची सोय असते, तर हे सगळं आयोजन नियोजन कसं असतं?
रामकृष्ण हरी. आमचं नियोजन एवढं परफेक्ट असतं ना की इतकं व्यवस्थित असतं की तंबूवाल्यांनी तंबू ठोकायचे, स्वयंपाक करणाऱ्यांनी स्वयंपाक करायचा, टाळकऱ्यांनी भजनच करायचं, स्पीकरवाल्यांनी स्पीकर जोडायचं. परंतु कधी कधी असे अडथळे येतात की त्या अडथळ्यामध्ये असं होतं. आता यावेळेसच आम्हाला अडथळा असा आला की ज्यावेळेस पुणे ते सासवड मुक्काम होता, सासवडच्या घाटामध्ये नवीन रस्त्याचं काम चालू आहे आणि पुण्याचे लोक जास्त सासवडच्या घाटामध्ये आनंद भोगण्यासाठी, उपभोगण्यासाठी ते वरती घाटापर्यंत येतात. तर त्या घाटात येत असताना गर्दी अफाट होते आणि गर्दी अफाट झाल्यामुळे आमच्या गाड्या यावेळेस अडकल्या. बरं, गाड्या नुसत्या अडकल्या नाही, आमचं खाणंही राहिलं, तंबूच्या गाड्या सगळ्याच अडकल्या. वरती आलोत आम्ही, सगळे वारकरी सासवडमध्ये येऊन पोहोचले, गाड्या मात्र आल्या नाही. 1 वाजता रात्रीच्या गाड्या आल्या. तोपर्यंत आपले सगळे वारकरी आपले भजन म्हणत होते किंवा आपल्या आपल्या पद्धतीने पानकापड कोणी घेतलेला आहे, छत्री घेतलेली आहे. पाऊस मी म्हणतोय पण पावसात सुद्धा तसेच बसले, पण कुणीही असं दुःख व्यक्त करत नाही, त्रास व्यक्त करत नाही किंवा आपल्याला एवढा त्रास झालाय मग काय करायचं, अजिबात नाही. सगळ्या वारकऱ्यांना सुद्धा माहिती असतं, कल्पना असते की बा आपल्या गाड्या अडकलेल्या आहेत, त्याचं नाविलाज आहे, कुणालाही त्रास होत नाही. असा प्रॉब्लेम कधीतरी येऊ शकतो, असं कधी होत नाही पण होतं कधीतरी, परंतु त्याच्यामध्ये दुःखी कुणी होत नाही, माऊली बरोबर असतं.
म्हणजेच आपल्या प्रत्येकाच्या मनाची तयारी असते, आले त्या परिस्थितीला आपल्याला सामोरं जायचं आहे.
हा, अगोदरच. नक्कीच नक्कीच.
आणि खरं तर आपण सगळे भक्तिमय होऊन विठ्ठलमय होऊनच जात असतो, माऊली माऊलीच्या गजरातच आपण जात असतो, त्याच्यामुळे कधीतरी माऊली परीक्षा घेते आणि तुम्ही लेकरं त्यात उत्तीर्ण होतात.
नक्कीच नक्कीच, ती परीक्षाच होती म्हणा म्हटलं तरी चालेल.
खूप छान, खूप छान,
<laughs>
खूप छान. माऊलींशी जेव्हा आम्ही चर्चा करत होतो तेव्हा त्यातनं जाणवलं की त्यांच्या 3 ट्रक होत्या. एक ट्रक स्पेशल तंबूची आहे, एक पाण्याची सोय आणि एक स्वयंपाकाची. त्या सगळ्यांचं म्हणजे प्रत्येकाचं आयोजन कसं असतं किंवा त्यांच्याकडे कामाची वाटप तुमची कशी असते, पद्धत कशी असते?
रामकृष्ण हरी. माऊली, असं आहे, आपल्याकडे 3 गाड्या आहेत, वारकरी जवळजवळ 500 वारकरी आहेत, परंतु त्याचं नियोजन असं आहे, आता तिन्ही गाड्या वेगवेगळ्या ठिकाणी गेलेल्या आहेत. एक टँकर आहे, ते पाणी भरण्याकरता गेलं आहे, त्यांनी त्याचं नियोजन करायचं. आता स्वयंपाक चालू आहे, पण स्वयंपाकासाठी पाणी फक्त स्वयंपाकाला लागेल, वारकऱ्याला लागेल तेवढं भरून ठेवलेलं आहे.
तेवढंच. हा हा
पाणी भरून ठेवलेलं आहे, तेवढ्या पाण्यामध्ये पूर्ण वारकरी जेवण करतील, भांडे धुण्यात येतील एवढं. टँकर आता पाणी भरण्यासाठी गेलेला आहे, तो भरून आपल्या जागेवर येईल. ज्या तंबूची गाडी होती ती तंबूची गाडी पुढे गेलेली, आपली जी जागा निश्चित केलेली आहे त्या जागेवर जाईल आणि तंबू ठोकण्यात येतील. स्वयंपाक झाल्याच्या नंतर हे वारकरी इथं जेवतील आणि मग ही गाडी निघेल. असं नियोजन एवढं व्यवस्थित असतं. आता 3 दिशेला 3 गाड्या गेलेल्या आहेत, पण तिन्ही पुन्हा एका जागेवर येणार. सगळ्या वारकऱ्याच्या सुविधेसाठी वेगवेगळ्या ठिकाणी जरी गेले तरी एकाच जागेवर येतात वारकऱ्याच्या सुविधेसाठी.
म्हणजे हे यांचं नियोजनाचं खरंच खूप ग्रेट नियोजन असतं, कारण 15 दिवसाचा प्रवास आहे, 18 दिवसाचा प्रवास आहे, लाखो वारकरी आहेत, प्रत्येकाला विसावा लागतोच. रात्र झाली की आपले तंबू तयार असतात, स्वयंपाक तयार असतात आणि म्हणजे हे खरं तर व्यवस्थित नियोजनामुळेच शक्य होऊ शकतं.
नक्की नक्की, कारण याच्यामध्ये काय होतं, सगळे बुद्धिवादी माणसं आहेत, सगळ्यांनाच विद्वान आहेत, सगळ्यांना कळते आणि समजदार लोक आहेत. म्हणजे जे महाराज मंडळी आहेत ते वारकऱ्यांना समजून सांगतात. एकदा समजून प्रवचनामध्ये सांगितलं रे सांगितलं की वारकरी सुद्धा बुद्धिवानच असतात, त्याच्यामुळे ऐकल्या जातं. जसं कोणतीही गर्दी वगैरे आवरायची असेल तर पोलीस लागतात, पण आमच्या गर्दीला रोखण्यासाठी पोलीसची गरज नाही. का? त्याचं एकमेव कारण आहे, ही विद्वानाची वारी आहे, ही वारकऱ्यांची वारी आहे, याच्यामध्ये नियोजन व्यवस्थित असतं. केवळ ही माऊलींची किमया आहे.
खूप छान, खूप छान. रामकृष्ण हरी माऊली.